लढत.
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे दादाच्या चॅनलवर आणि सर्वांचे आभारी मानतो की लास्ट टाईम मी जी व्हिडिओ टाकली होती मला वाटली नव्हती एवढी चालेल, पण ते शक्य झालं सर्व तुमच्या आशीर्वादाने. तुमचा आशीर्वाद असाच सदैव पाठीशी राहो.
येतं की चालत चालले हो? तू तर मागाशी यायला तयार झाली चालत.
आज श्रावणमधील शेवटचा सोमवार ना पाण्याने झोर. उद्या एकादस, परवा बारस, म्हणजे तीन दिवस काही पाणी उभायला नको महापूर. रस्त्याला भेटला काव्याना ना
आवरे लवकर लढत.
लढतं बोलतं शालन.
याला शाळेशी लढत लढत घरी. एक पाय खाली एक वरती. कर कर तू वरती कर, आधी वरती वरती ये ना आधी. त्याला वावरा भरले की रस्त्याच्या वरशी पाणी जाते. फुल स्पीड. आता पाय धुवू मस्त इथं, नंतर मंदिरात जाऊ.
जाऊ तिथे ही फॅमिली भेटता आम्हाला. दर्शन घेऊन निघलो बाहेर. पाणी एवढं परत होता की बाहेरचा पाणी मंदिरात येत होता आणि मंदिरातून डायरेक्ट नदीत.
वॉटरफॉल तळोजे मजकूर शिकायला चालत
चालत नाही भजन आहे.
तळोजे मजकूर मध्ये लागलेले ट्रॉफिक. रस्ते खूप मोठे आहेत ना. कसं वाटलं चालत यायला?
एकच नंबर.
ते बोलत पाऊस पडता आणि चालत यायला मजा आली बोलत. कपडे तर झाले ना ओलं बदलायला लागतील,
मी ना बदलणार शकते.
सुकतील के बरं आहे तुझाच. गोकला घालून सगळ्यांच्या घरी पाव पाव किलो चिकोल झाला, नाही तर रेती राहिली फक्त. माती गेली.
माती अजून
घराजवळ पोचलो ना, कमी झाला पाऊस. पहिलेच झाले असतं गाडीवर नसतो गेलो, आवाजाला दमले असतो. दुकानावर चाललो साखर आणि चिंच आणायला.
माझे व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. रामकृष्ण हरी.